Hello everyone, welcome back to our channel, welcome back to new video. So आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ऑफिस नंतरचं रुटीन. ऑफिसवरून आल्यानंतर जी धावपळ असते जेवण करण्याची, आवरण्याची, प्रत्येक गोष्ट करण्याची जी धावपळ असते माझी, ती आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि सध्या ट्रेनचं स्केड्यूल एवढं बिघडलंय, माहिती नाही कोणती तरी सिक्स की सेवन्थ लाईन कोणती तरी नवीन चालू केली आहे आणि तिचं टेस्टिंग चालू आहे, त्यामुळे ट्रेनची भयंकर तारांबळ उडाली आहे. म्हणजे दहा दहा पंधरा पंधरा मिनिटांनी ट्रेन लेट आहेत आणि त्याच्यानंतर मग अर्ध्या ट्रेन कॅन्सल केल्या जात आहेत. सो अशा खूप साऱ्या गोष्टी घडत आहेत लाईफमध्ये. मी तुम्हाला डेली ते शेअर करू शकत नाही, पण येस, जेव्हा पॉसिबल असतं तेव्हा मी नक्कीच तुम्हाला शेअर करत असते, अपडेट्स देत राहते. तर आज म्हणजे आत्ताच मी ऑफिसवरून आली, थोडी फ्रेश झाली आणि त्यानंतर मी विचार केला की आता सर्वप्रथम तर आम्ही आल्यानंतर फ्रेश होतो आणि चहा वगैरे घेतो. सो चहा घेऊन झाल्यानंतर मी आज जेवणामध्ये काय बनवणार आहे आणि त्याच्या पुढचं सर्व रुटीन मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो स्टे ट्यून गाईज.
चहा बनवायला मी ठेवून दिला आहे आणि साईडलाच टोस्ट ब्रेड जे आम्हाला खूप जास्त आवडतात.
तर आज जेवणामध्ये ॲक्च्युली आकाशला खायचं होतं चिकन, पण मी आणली आहे कोलंबी. तर आता मस्तपैकी कोलंबी बनवणार आहोत आपण, म्हणजे मी आज कोलंबी बनवणार आहे आणि तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे. I don't know मी तुम्हाला कंप्लीट recipe शेअर करू शकते की नाही, तेवढं माझ्याकडे वेळ असेल की नाही, पण हां जेवढं पॉसिबल असेल ते मी तुम्हाला शेअर करीन. आणि इकडे चहा तयार होत आहे. सो आता मस्तपैकी आम्ही चहा घेतो, थोडं थोडं स्वतःला वेळ देतो, कारण कसं आहे सकाळचं हेक्टिक रुटीन, सकाळी ऑफिसला जाणं, त्याच्यानंतर मग ऑफिसची कामं, त्यानंतर पुन्हा ट्रॅव्हल एवढं करून घरी येणं आणि आत्ता पुन्हा थोडंसं रिलॅक्स होणं खूप गरजेचं आहे, कारण पुन्हा आता जेवण करायचं आहे, सगळ्याच गोष्टी असतात. सो त्यामुळे आता मी पटापट चहा पिऊन घेते.
आल्यानंतर मी मशीन लावून घेतली होती, त्यामुळे कसं साईडला मशीन होऊन जाते आणि त्याचबरोबर बाकीची कामंही माझी होतात. तर चहा घेऊन झाला आणि चहा घेऊन झाल्यानंतरची भांडी आणि सकाळी सगळीच कामं होत नाही, काही ना काही पेंडिंग असतंच, तर ती उरलेली कामं मी आता आवरते. आता भांडी आहेत तर ती सर्व घासून घेते, सर्व क्लीन करते, किचन कट्टा वगैरे जे आहे ते क्लीन करून घेते. कधीही किचन स्वच्छ आणि क्लीन असेल तर खूप छान वाटतं. जेव्हा आपण किचनमध्ये येतो काही बनवायला किंवा काही आपलं जे काम असतं ते करायला, तर ते पाहून खूप सुंदर वाटतं, पॉझिटिव्ह वाईब्स येतात की येस, आणि करायला खूप मन लागतं.
तर आता इथे कोलंबी जी मी आणली होती ती साफ करून घेतली. आता याच्यामध्ये मी मीठ ॲड करते आहे आणि मसाले जे आपले नॉर्मली घरचे मसाले असतात, हळद, लाल तिखट किंवा मालवणी, म्हणजे मी स्पेशल मालवणी मसाला यूज करते तर तो, आणि प्लस आपलं जे हिरवं वाटण असतं ते, तर ते सर्व लावून मी आता कोलंबी थोड्या वेळासाठी मॅरिनेशनला ठेवून देणार आहे. तर मी आता इथे एक कढई घेतली आहे. कढईमध्ये आपल्याला ऑइल टाकायचं आहे आणि मग कढीपत्ता, मस्तपैकी कढीपत्त्याची फोडणी. कढीपत्ता इथे मी बटाटा घेतलेला आहे कापून आणि प्लस आहे इकडे टोमॅटो, कांदा. तर प्रथम आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे, याच्यातच आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा छान बारीक असा चिरून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित त्याचा ब्राऊन कलर होईपर्यंत, म्हणजे अगदी ब्राऊन नाही पण थोडं गोल्डन असा कलर येईपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे आणि मग त्यातच आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे आणि छान असं हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. तर जसं तुम्ही पाहिलं की जेव्हा मी कोलंबी मॅरिनेट केली तेव्हा हिरवं वाटण घातलं होतं, पण ते खूप कमी घातलं होतं, अगदी एक स्पून. आणि आता आपण जेव्हा कांदा आणि टोमॅटो छान मिक्स करून घेतला त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हिरवं वाटण एक ते दोन स्पून ॲड करायचं आहे. आणि मग आपले जे नॉर्मल मसाले तुम्ही रेग्युलर यूजमध्ये जे यूज करता, हळद, मसाला, तुमचा जो घरचा मसाला असेल तो, लाल तिखट, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले यामध्ये किंवा मच्छी मसाला वगैरे ॲड करून घेऊ शकता. आणि छान हे मिश्रण मिक्स करून यामध्ये आपल्याला आता कोलंबी आणि बटाटा हा ऑप्शनल आहे, मला फार आवडतो म्हणून मी ॲड करते.
सो अशा प्रकारे उत्तम अशी ग्रेव्ही खूपच सुंदर म्हणजे अप्रतिम अशी बनते आणि खूप टेस्टी, it's very yummy, खूप भारी म्हणजे मजा येते जेव्हा मी कोलंबी किंवा काहीही नॉनव्हेज मी बनवते ना, त्या दिवशी माझा दिवस खूप छान असतो आणि मी एक्सायटेड असते जेवण करायला, कारण ऑफकोर्स येस डेली बेसिसवरती हे पॉसिबल नाही होत, रोज आपल्याला व्हेज खावं लागतं आणि समटाईम्स it happens की आपण नॉनव्हेज बनवतो आणि नॉनव्हेज मला फार आवडतं. कोलंबीचा रस्सा इथे तयार झालेला आहे, म्हणजे आता छान एक कड येईल मस्तपैकी. आणि जसं मी तुम्हाला म्हणाली की हाफ कोलंबीचा रस्सा आणि हाफ फ्राय, तर आता मी ही kolambi fry करून घेते. पण येस, याची recipe तुम्हाला इन डिटेलमध्ये मी नाही देत आहे, I am extremely sorry. आणि आता मी मस्तपैकी कोलंबीसुद्धा बनवून घेते.
फायनली आता आपलं जेवण तयार झालेलं आहे आणि आता आपण जेवून घेणार आहोत. तर त्याआधी मी तुम्हाला एकदा दाखवून देते.
झणझणीत kolambi Rassa इथे तयार आहे. असं झालं मी आता कधी जेवते, खूप जास्त भूक लागली आहे हे पाहूनच. आणि इथे राईस बनवला आहे मी आणि त्याचबरोबर जसं मी तुम्हाला म्हणाली की येस kolambi fry, तर इकडे कोलंबी फ्रायसुद्धा होत आहे. आता मस्तपैकी आम्ही जेवून घेतो, मस्त जेवण एन्जॉय करतो आणि मग भेटूया आपण थोड्याच वेळात.
येस, फायनली जेवण झालं मस्तपैकी, एक नंबर जेवण बनलं होतं नॉनव्हेज आणि स्पेशली kolambi is my favourite, आकाशला सुद्धा फार आवडते. सो एक नंबर जेवण झालं होतं, मस्तपैकी जेवण झालेलं आहे आमचं. आणि मी म्हणाली होती की जेवल्यानंतरचं सुद्धा म्हणजे असं मी क्लिनिंग करते आणि त्यानंतर झोपते, तर ते पूर्ण रुटीन शेअर करीन. पण ना आता I am completely tired आणि आज सॅटर्डे पण आहे, उद्या संडे आहे, सो बाकीची कामं आता मी उद्या करीन, म्हणून आजचा व्लॉग मी इथेच एंड करणार आहे. सो येस, असं आमचं रुटीन असतं ऑफिसनंतरचं, कारण ऑफिसला सकाळी लवकर जावं लागतं, आम्ही घरातून लवकरच निघतो, आठ वीसला मी घरातून निघते आणि ते मी घरी पुन्हा रात्री नऊला येते. सो हे ऑफिसचं रुटीन असतं. त्याच्यानंतर नऊ ते अकरा मग जेवण आणि मग जेवून पुन्हा घरातली कामं, असं नेहमीचं रुटीन असतं आमचं. सो येस, तुम्हाला आजचा हा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब करून जा, लाईक करून जा, त्याचबरोबर तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. सो येस, आता मी हा व्लॉग इथेच एंड करते. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you in the next vlog.